दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा. नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
छत्रपतींचा इतिहास घराघरात पोहोचून मनामनात रुजवण्याचा प्रयत्न शिवसिंहासन प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे. नुकताच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार साजऱ्या करण्यात येणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने शिवसिंहासन प्रतिष्ठान वांगणी आणि परिसर यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वांगणीमधील सहा शाळांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जवळपास तेराशे शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याकरता इयत्ता चौथी ते सहावी छोटा गट आणि इयत्ता सातवी ते नववी मोठा गट अशा दोन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. दोन्ही गटातून सर्वाधिक गुण मिळवणारे पहिले पाच विद्यार्थी निवडून त्यांना शिवजयंती उत्सवाचे औचित्य साधत पारितोषिक देण्यात आले. यामध्ये लहान गटात जागृती सुनील पावसकर आणि श्रावणी निलेश बनकर या विद्यार्थिनींना प्रथम क्रमांक, तर समीक्षा देवनूरकर, काव्या पालांडे, देवयानी झांजे या विद्यार्थिनींना द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. तर मोठ्या गटात विवेक जगदीश शेळके आणि सोहम संतोष पिंगळे यांना प्रथम क्रमांक, तर श्रवण कदम आणि विनय चव्हाण या विद्यार्थ्यांना द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. यांसह एकूण सहा शाळांमधील पंचेचाळीस विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असे पारितोषिकाचे स्वरूप असून विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले.
दरम्यान या स्पर्धेला लाभलेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. त्यानुसार येत्या काळात प्रतिष्ठानच्या माध्यमातून वांगणी परिसरातील शाळांमधून दरवर्षी पाच गरजू विद्यार्थ्यांना शाळेत लागणारे वर्षभरातील शैक्षणिक साहित्य प्रतिष्ठानमार्फत मोफत पुरवले जाणार असल्याचे सांगण्यात आले. या पारितोषिक वितरण समारंभाला उपस्थित मान्यवर म्हणून शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब, सामाजिक कार्यकर्ते मनोहर शेलार तसेच संपत देशमुख, गुरुनाथ दिघे, शिवसिंहासन प्रतिष्ठानचे संस्थापक संदेश भोईर, अध्यक्ष राम गोळे, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष अक्षय कांबरी, विश्वनाथ माळी, नितीन देशमुख, जयेश खंडागळे, विशाल तरे, जयेश कालेकर. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच शिवसिंहासन प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्याविकास शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा भोईर तसेच शिशुमंदिर वांगणी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रावणी शेलार यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिवसिंहासन प्रतिष्ठानमार्फत सुरू असलेल्या सामाजिक कार्यासाठी प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक केले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.